नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सरकार कुणाच्याही असो, ती जनतेला घाबरणारी असावी, आमदार नाना पटोले. सरकार कोणत्याही पक्षाचा असो, ती नेहमी जनतेला घाबरणारी असावी. जनतेला न घाबरणारं सरकार लोकशाहीला मान्य नाही, असे परखड मत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी व्यक्त केले. ते पुयार चारभट्टी येथील हनुमान मंदिरात आयोजित श्रावण समाप्ती कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी राज्य व केंद्र सरकारवर सडकून टीका केली. राज्यातील सरकार जनतेची दिशाभूल करीत आहे, असेही पटोले यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात इटलीवरून आलेल्या सिल्विया, जुलिया आणि लाओरा या तिन्ही बहिणींनी हनुमान चालिसा पठण करून सर्वांचे लक्ष वेधले. दरवर्षीप्रमाणे यंदाही पवित्र श्रावण महिन्यानिमित्त आमदार नाना पटोले मित्रपरिवाराच्या वतीने हनुमान मंदिर देवस्थान चारभट्टी पुयार येथे भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान तसेच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता खासदार साहेब म्हणाले की पुढची सरकार नानाभाऊची आली पाहिजे. सरकार कोणाची हो, सरकार हे जनतेला घाबरणारं सरकार पाहिजे. सरकार जनतेला घाबरणारं नसेल तर लोकशाही मान्य केली जाऊ शकत नाही. सरकार आता ह्या सरकारचं आपण पाहा, या सरकारने सांगितलं आपल्याला बोनस जाहीर केला. काल माझ्याकडे लोक आले, ते सांगत होते की आम्हाला काळ्या यादीमध्ये टाकलं की आता बोनस तुम्हाला भेटणार नाही. मी अधिकाऱ्याला फोन केला, त्याला विचारलं का बाबा काय झालं, तो म्हणला की नाही साहेब, यांनी सातबारा जो आहे डबल डबल खतवला. आता यांचे जे ॲप आहे त्या ॲपमध्ये तुम्ही एखादा सातबारा कोणत्याही केंद्रावर नोंद केला तर तो दुसऱ्या ॲपमध्ये दुसऱ्या केंद्रावर तो होऊ शकत नाही. पण अशा पद्धतीचं खोटं सांगून आपल्या शेतकऱ्यांना साधा बोनसला फिरवलं जाते. शेतकऱ्यांच्या घामाची मेहनत जी आहे, घरचं नसते असते ते शेतामध्ये टाकते. मग पावसाळी फसल असो की उन्हाळी फसल असो, जेव्हा केंद्रावर धान विकते त्याचेही पैसे गेल्या पावसाळीचे आपल्याला 10 कोटी रुपये भंडारा जिल्ह्याचे आणि गोंदिया जिल्ह्याचे 15 कोटी गेल्या पावसाळीचे फसलचे मिळाले नाही. उन्हाळी धानाचा तर अजून वेगळाच विषय आहे. जसं खासदार साहेबांनी सांगितलं की अजूनपर्यंत गोंदिया जिल्हा असो की भंडारा जिल्ह्यात उन्हाळी धान केंद्रावर पडलेले आहे, पण सरकारने लिमिट वाढवली नाही. शेतकरी अडचणीत आलेला आहे, शेतकऱ्यांचे आत्महत्याचे प्रमाण वाढत आहे. पण राज्याचं सरकार म्हणते की आम्ही केंद्राकडे पाठवलं आणि केंद्रातलं सरकार म्हणते की आम्ही राज्याकडे, आम्हाला राज्याने मागणी केली नाही. म्हणजे याचा अर्थ डबल इंजिनचं सरकार जे आहे, हे सांगतात ना डबल इंजिनचं सरकार जास्त जोरान पळेल, हे डबल इंजिनचं सरकार पूर्ण आता लोकांच्या जीवावर उठलेलं आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या नावानं लाडक्या बहिणीला फसवलं आणि जे निराधार लोक आहेत, अपंग लोक आहेत, गरीब आहे, विधवा महिला आहेत, त्यांचेही पैसे थांबवून टाकले. म्हणजे रोज पापाचा हंडा, जसं म्हटलं जात होतं की शिशुपालाचे 100 पाप भरल्याशिवाय शिशुपालाला मारता आलं नाही, भगवान श्रीकृष्णाला सुद्धा ती अडचण येत होती. आता यांचेही पाप भरलेले आहेत. आता यांचं, कारण की लोकशाहीवर आघात होणं, लोकशाही संपुष्टात आणणं, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवणं हे सगळ्यात मोठं लोकशाहीचा विश्वासघात आणि हत्या करणारे जे सरकार आज आहे त्या सरकारचे आता पापाचे घडे भरलेले आहे. अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.